नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात काव्या तिच्या बोक्याशी बोलत असते. आज तुझा अवॉर्ड फंक्शन आहे, त्यामुळे तू इथे आराम कर, मी लवकरच रेडी होऊन येते. त्यानंतर काव्या तिथून निघून जाते तर लगेच तिथे रम्या येते. आता रम्या त्या बोक्याला उचलते आणि सांगू लागते की तू आता रेस्ट इन पीस होणार आहे, खूप मजा केलीस तू आतापर्यंत, आता तुला शांत झोपायची वेळ आली आहे. लपून छपून बोकुडीला आता रम्या तिच्या खोलीत घेऊन येते. तर इकडे वसुंधराने मोठी कातर आणलेली असते. वसुंधरा आता त्या बोक्याला कैचीने फाडणारच असते की तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि पार्थला आता बघून जे आहे ते दोघे मायलेकी घाबरतात. तर रम्या सांगू लागते की काव्या तुला सारखा त्रास देत होती म्हणूनच मी या बोक्याला फाडण्याचा निर्णय घेतला. तर वसुंधरा म्हणते की हो, तेच करत होतो आम्ही. तिकडे पार्थ रागातच म्हणतो की मी तुला याबद्दल काही सांगितलं का, मग कशाला स्वतःच डोकं चालवतेस ग तू, मला याचा कसलाही त्रास होत नाही, याउलट मला ते आवडतं. त्याचमुळे आता यापुढे काव्याच्या बोक्याला जर तू हात लावला ना तर माझ्याशी गाठ आहे, हा प्रकार माझा आणि काव्याचा पर्सनल आहे, त्यामुळे तू आमच्यामध्ये पडू नको असं पार्थचं म्हणणं असतं. आता बघूया पुढे काय होतंय, सगळं पाहणं मित्रांनो रंजक असणार आहे. तुम्ही मालिका पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की.